औरंगजेबाच्या कबरीला मागे टाकणारा किंवा कुणाल कामरा महाराष्ट्रात सुरू राहील, इतरही ठिकाणी सुरू राहील, पण काही प्रमाणात बॅकसीटला जाऊ शकेल असा एक विषय उद्या Parliament मध्ये मांडला जाणार आहे. तो म्हणजे वक्फ बोर्ड, वक्फ बोर्डाचं बिल. आणि ते अतिशय महत्त्वाचं आहे. याचं कारण वक्फच्या नावाने भारतातल्या 20 कोटी मुस्लिम समाजाकरता काम करणाऱ्या वक्फच्या नावाने भारतातली तिसऱ्या क्रमांकाची प्रॉपर्टी, म्हणजे असं म्हणतात की ते रेल्वे किंवा डिफेन्स यांच्याकडे असलेली जमीन वगैरे जी काही त्याच्यानंतरची जर का कोणाकडे प्रॉपर्टी असेल तर वक्फ बोर्डाकडे आहे. आणि जवळपास 1 लाख करोडहून जास्त ही टोटल प्रॉपर्टी आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात केसेस आहेत, काही ठिकाणी मिसयूजचे आरोप होतात, ते तर प्रत्येक ठिकाणी तर तशा प्रकारचे आरोप आहेत. आणि आता ते बिल उद्या येणार आहे. 11 वर्ष भाजप सत्तेत आहे, 2014 पासून केंद्रात. मग ते तिहेरी तलाक असू दे, ते अयोध्येतलं मंदिर असू दे किंवा आत्ताचा हा विषय, मुस्लिम हा एक भारतीय जनता पार्टीने केंद्रात आल्यापासून एक टार्गेट ठेवलेला आहे, त्या टार्गेटवर ते चाललेलं आहे. आधीच्या दोन ज्या मी घटना सांगितल्या त्यावेळेला सिंपल मेजॉरिटी ही भाजपकडे होती, की आता सिंपल मेजॉरिटी त्यांच्याकडे नाही आहे. टोटल 240, त्याच्यामुळे अर्थात त्यांना चंद्राबाबू नायडू, त्याच्यानंतर नितीश कुमार यांच्या 14 आणि 16 खासदारांवर अधिक लोकजनशक्तीचे किंवा अपना दलाचे इतर जे कोणी येतील ते यांच्यावर अवलंबून राहून 272चा फिगर गाठायला पाहिजे. तसं की त्यांना कठीण फारसं जाणार नाही फ्लोअर मॅनेजमेंटमध्ये, तसं ते सोपं आहे, पण त्यांना ते टेन्शन मात्र जरूर राहील की आपल्याला हे करायचं आहे. आणि उद्या तो एक 1995ला या आधी झालेला होता, 1955चा ओरिजिनल कायदा बाबरी पडल्यानंतर त्याच्यामध्ये काही सुधारणा झाल्या आणि आता भाजपच्या काळात 2025ला म्हणजे पुन्हा 30 वर्षांनी, पहिल्यांदा 40 वर्षांनी आणि नंतर आता 30 वर्षांनी, आणि तेही हिंदुत्ववादी भाजपच्या काळात नितीश कुमार त्यांची जी कॉन्स्टिट्युअन्सी आहे त्या कॉन्स्टिट्युअन्सीमध्ये अर्थात मुस्लिम समाज येतो.
त्यांची रिएक्शन काय असेल की आपल्या मुख्यमंत्री पदाकरता ते त्याला हो म्हणतील, जे दिसत आहे तोच स्टँड चंद्रबाबू नायडूंचा आहे, तोच स्टँड लोकजनशक्ती पार्टी जे काही 5 खासदार आहेत, अजून अपना दलाचा एक आहे, अजून कोणते जे कोणी आहेत 1-2 जण, अशा छोट्या छोट्या पक्षांचा आहे. असं करून उद्या भाजपला अभिप्रेत असलेलं 14 सुधारणांच्या सह एक नवीन वक्फ बिल कदाचित येऊ शकतं Parliament मध्ये. अर्थात काँग्रेस त्याला कडाडून विरोध करत आहे, इतरही विरोधी पक्ष आहेत, पण तो किती जाईल म्हणजे एक प्रकारे फिगर कदाचित उद्या लक्षात येऊ शकेल की मुळात भाजप कुठपर्यंत पोचतं. आणि मला सहज वाटतंय की ते 272 हे काही फार मोठी त्यांना फार त्रास जाईल असं मला काही वाटत नाही. पण आता औरंगजेबाची कबर हे या प्रकारे जवळपास आता डायल्यूट होत असतानाच एक नवीन पुन्हा मुस्लिम सेंट्रिकच विषय हा उद्यापासून सुरू होत आहे. त्याच्यानंतर त्या प्रॉपर्टीबद्दलचे वगैरे जे काही डिस्कशन्स येतील त्याच्यावर अजून आपल्याला चर्चा करता येईल. सध्या मात्र एवढंच आहे की या विषयाला पुन्हा एकदा 11 वर्षात मुस्लिम सेंट्रिक असा एक प्रकारे हात भाजपने घातलेला आहे असं मला वाटतं. आपण आपली मतं द्या. धन्यवाद.